का?
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली सैन्याला पूर्ण मुभा, वेळ आणि लक्ष्य ठरवण्याचेही दिले अधिकार. दहशतवादाच्या समूळ उच्चाटनासाठी पंतप्रधानांचं मोठं पाऊल. तंगनार येथे सीआरपीएफ जवानांच्या वाहनाला अपघात, वाहन खोल दरीमध्ये कोसळलं, जवान गंभीर जखमी, जवानांवर मेडिकल कॅम्पमध्ये उपचार सुरू. पुण्यातले पन्नास पर्यटक अजूनही काश्मीरमध्ये, काश्मीरी नागरिकांनी दिली आहे सुरक्षेची हमी, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. डॉक्टर शिरीष वळसंगकरांनी आत्महत्येपूर्वी चौघांना केले फोन, सीडीआरमधून समोर आली माहिती. पहलगाम हल्ल्यातील मृतांच्या वारसांना पन्नास लाखांची मदत, शिक्षण रोजगाराकडे राज्य सरकार लक्ष देणार. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड समोर, पाकचा माजी कमांडो हाशिम मुसानं कट रचल्याची शक्यता. जम्मू काश्मीरमधील अठ्ठेचाळीस पर्यटन स्थळं तात्पुरती बंद, काश्मीरच्या विविध भागात दहशतवाद विरोधी मोहीम तीव्र. Congress च्या एक्स हँडलवर मोदींवर आक्षेपार्ह पोस्ट, पंतप्रधानांची हेटाळणी करणारा फोटो पोस्ट. आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी, पाकिस्तान विरोध.